नमस्कार, स्वादभोजन विथ स्मितामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वरीच्या तांदळाचे घावणे आणि उपवासाची बटाट्याची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी 2 वाट्या वरीचे तांदूळ घेतलेले आहेत. वरीचे तांदूळ आहेत ना 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि 2 ते 3 तास आहेत ना भिजत ठेवलेले आहेत. चवीपुरतं मीठ आणि तेल. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आहेत ना वरीचे तांदूळ काढून घेऊया. थोडं पाणी टाकून आहे ना बारीक अशी पेस्ट करून घेऊया. आता आपले वरीचे तांदूळ बारीक असे वाटून झालेले आहेत. आता आपण एका भांड्यामध्ये ओतून घेऊया. आता आपण यात थोडंसं अजून ना पाणी टाकून घेऊया. जास्त घट्ट पण करायचं नाही आहे आणि किंवा जास्त पातळ पण व्हायला नको आहे. आता आपण यात ना चवीपुरतं मीठ टाकूया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता थोडं अजून घट्ट वाटतं आहे ना आपल्याला, तेव्हा आपण अजून ना थोडंसं पाणी टाकायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. हे बघा, एवढ्यापर्यंत असं ना पातळ ठेवायचं आहे. गॅसवर मी एक भिडं तापत ठेवलेलं होतं, ते आता आपलं ना भिडं चांगलं तापलेलं आहे. आता आपण ना त्याला तेल लावून घेऊया. सर्व बाजूने ना व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळी आहे ना घावना टाकताना आहे ना आपण हे मिश्रण आहे ना असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आता आपण भिड्यावरती घावना टाकून घेऊया आणि लगेचच झाकण लावून घ्यायचं आहे. आता आपली 2 मिनिटं झालेली आहेत. आता आपण उघडून बघूया. हा बघा, असा कडेकडेने आहे ना घावना सुटला जातो, तेव्हा आपण आहे ना घावना असा पलटून घ्यायचा आहे. आणि घावणे करताना आहे ना गॅस फास्टच ठेवायचा आहे. आता या बाजून पण आहे ना आपण 2 मिनिटं असं घावना शेकून घेऊया. आता आपला दोन्ही बाजूने ना घावना छान असा शेकलेला आहे. आता आपण ना काढून घेऊया.
अशा पद्धतीने आहे ना आपण सर्व घावणे करून घेऊया. आता 2 मिनिटं झालेले आहे, आपण उघडून बघूया. बघा, कडेने घावना व्यवस्थित असा सुटलेला आहे. आता आपण ना पलटून घेऊया. आता आपला दोन्ही बाजूने घावना शेकून झालेला आहे, काढून घेऊया. अशा प्रकारे आपले वरीच्या तांदळाचे मऊ लुसलुशीत जाळीदार घावणे तयार आहेत. इथे मी 4 मीडियम साईजचे बटाटे आहेत ना उकडून सालं काढून ना बारीक अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. आणि ना त्यासाठी आपल्याला इथे मी अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, 2 मोठे चमचे तेल, चवीपुरतं मीठ, बारीक चिरून घेतलेली ना 2 ते 3 हिरव्या मिरच्या आहेत. आपल्याला भाजी कितपत तिखट पाहिजे आहे ना त्याप्रमाणे आपण मिरच्या घ्यायच्या आहेत. अर्धा छोटा चमचा आहे ना जिरं घेतलेला आहे. गॅसवर एक भांडं मी तापत ठेवलेलं आहे. ते भांडं ना आता छान तापलेलं आहे. त्यात आपण ना 2 चमचे तेल टाकून घेऊया. तेल ना चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं ना की आपण त्यात जिरं टाकून घेऊया. जिरं छान असं तडतडलं ना की आपण ओली मिरची टाकून घ्यायची आहे. ती पण ना 1 मिनिट अशी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आता आपलं जिरं आणि मिरची ना व्यवस्थित अशी परतून झालेली आहे. आता आपण यात ना बटाटे टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकूया आणि व्यवस्थित अशी ना परतून घेऊया. झाकण ठेवून ना 1 मिनिट आपण ना अशी वाफ काढून घेऊया. आता 1 मिनिट झालेले आहे. आता आपण उघडून बघूया. आता आपण त्यात ओलं खोबरं टाकून घेऊया आणि परत ना व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया.
आता आपली उपवासाची बटाट्याची भाजी तयार आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. अशा प्रकारे आपले वरीच्या तांदळाचे घावणे आणि उपवासाच्या बटाट्याची भाजी तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.